नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज कोणत्याही योजनेबद्दल नाही, जॉब वॅकन्सीबद्दल नाही किंवा मंत्रालय अभ्यास नाही वगैरे दिव्यांगांबाबत आज चर्चा नाही. आज चर्चा करायची ती संवेदनशील विषयावरती जी 7 मे 2025ला घडली त्याबाबत आपण आज थोड्याक्यात चर्चा करणार आहोत. पण जो काही आज मी मुद्दा मांडतोय किंवा जे काही आज माझं मत व्यक्त करतोय, तर त्या मत व्यक्त केल्यानंतर आपल्या मनात काय विचार आला, आपल्या मनात काय विचार आला किंवा आपल्या मनात विचार काय आहे त्याबाबत दोन शब्दात, किमान दोन शब्दात तरी आपण व्यक्त व्हावं आपल्या या कमेंट बॉक्समध्ये, ही कळकळीची विनंती करतो आणि मुद्द्याला सुरुवात करतो. तर जे काही 7 मे 2025ला घटना घडली किंवा एक सिंदूर ऑपरेशन घडलं, तर त्या सिंदूर ऑपरेशनबद्दल आपण आज बोलतोय. म्हणजे आपला देश बघा ना, काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत किती विविधतेने नटलेला देश आहे आपला. म्हणजे हर एक समाज तिथे राहतो, याच्यात राहतो, काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत. किंवा मग काश्मीरसारखा खूप म्हणजे शांत भाग असू देल किंवा सौंदर्याने नटलेला भाग असू देल किंवा महाराष्ट्र असू देल, गुजरात असू देल, राजस्थान इकडे असू देल, सगळे राज्य आपले कसे विविधतेने नटलेले आहेत. परत प्रत्येक राज्यामध्ये राहणारे लोक किंवा व्यक्ती आपले, मग ते हिंदू असू देल किंवा मुस्लिम असू देत, हे सगळे किती एकोप्याने राहत आहेत. प्रत्येकाच्या सुखात प्रत्येकाच्या दुःखात ते सामील होतात, ते नेहमी एकोप्याने राहतात. आणि त्याची प्रचिती 22 तारखेला जे काही 22 तारीख आपल्या आयुष्यामध्ये जो काही काळा दिवस येऊन गेला त्याच्यानंतर तर ते ठळकपणे जाणवलं की आपला देश किती एकत्रित आहे. म्हणजे 22 तारखेला जी काही घटना घडली त्याच्यानंतर जे काही राजकारण असेल किंवा जे काही जातभेद असेल हे सगळं विसरून सगळे एकत्रित आले आणि सगळे एकत्रित एकच फक्त म्हणत होते, एकच शब्द होता त्यांच्यावरती, न्याय मिळाला पाहिजे. त्या 26 ते 28 लोकांच्या घरच्यांना न्याय मिळाला पाहिजे किंवा त्या 26 ते 28 लोकांना न्याय मिळाला पाहिजे ज्यांना या लोकांनी त्रास दिला आहे. कोणत्या लोकांनी त्रास दिला हो? म्हणजे आपला देश तर पहिल्यापासून एकत्रित होता. म्हणजे ज्या वेळेपासून शिवाजी महाराज होते त्यावेळेलापासून आपला देश एकत्रित होता, एकत्रितच आहे अजूनपर्यंत. पण त्यामध्ये काही प्रवृत्ती अशा येत होत्या ज्या खोडा घालत होत्या, ज्या वेगळं करायला प्रयत्न करत होत्या, वेगळं करायचा प्रयत्न करत होत्या, तरीही देश वेगळा झाला नाही. पण फाळणी झाली, आपल्या देशाची फाळणी झाली, काही गोष्टींमुळे फाळणी झाली आणि फाळणी झाल्यानंतर वाटलं होतं की आपला देश असू देल किंवा आपण सगळे सुखी समृद्धी आनंदी राहू असं वाटत होतं. पण त्यावेळेलाच फाळणी झाल्यानंतरच एका प्रवृत्तीने जन्म घेतला, त्या प्रवृत्तीचं नाव आतंकवाद. त्या आतंकवादाने वेळोवेळी आपल्याला त्रास देतच आलेला आहे. मग ते 26/11 असू दे किंवा आता हा 22 एप्रिल असू दे किंवा आधीमध्ये आपल्या जे काही आपले जवान एक दोन जवानांना घेरणं आणि त्यांना शहीद करणं किंवा त्यांना मारणं किंवा त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार करणं हे सगळ्या गोष्टी घडतच आहेत. हे कधी थांबणार? कधी ना कधी थांबायला हवं होतं आणि तो थांबण्याचा दिवस आज 7 मे उजाडेल हे असं वाटलं नव्हतं, पण ते वाटलं म्हणजे झाली ती गोष्ट घडली आणि त्या ऑपरेशनला नाव देण्यात आलं सिंदूर ऑपरेशन. त्याच्यामुळे मी तिन्ही दलांचं अभिनंदन करेन, म्हणजे आपली आर्मी असेल किंवा एअरफोर्स असेल किंवा नेव्ही असेल, या तिन्हींचं अभिनंदन करेन की खूप धाडसाचा निर्णय होता. कारण इतकं सोपं नाही की एखाद्या देशामध्ये, आपल्या देशामध्ये बसून एखाद्या देशामध्ये हल्ला करणे किंवा ते ती जी काही प्रवृत्ती आहे तर ती प्रवृत्ती नष्ट करण्यासाठीचा पाऊल उचलणे. त्याच्यामुळे या तिन्ही दलांसोबतच आपले राष्ट्रपती असतील किंवा आपले पंतप्रधान असतील यांचंही मी अभिनंदन करेन की खूप धाडसाचा निर्णय असेल किंवा याच्यासाठी खूप प्लॅनिंग लागतं, याच्यासाठी खूप विचार करावा लागतो. कारण एक चुकीची गोष्ट किंवा एक चुकीचा पाऊल खूप मोठी घटना घडवून देऊ शकते किंवा खूप मोठं नुकसान आपल्याला करवून देऊ शकते. त्याच्यामुळे खूप चांगलं, एकाही आपल्या जवानाला त्रास न होता, एकाही आपल्या नागरिकाला त्रास न होता, एकाही नागरिकाला असू दे किंवा जवानाला खर्चटलं सुद्धा नाही, पण ते जे काय आपल्याला करायचं होतं किंवा जो काय आपल्याला प्रवृत्ती नष्ट करायची होती, आपल्याला कोणाचाही बदला घ्यायचा नव्हता, आपल्याला कोणत्याही गोष्टीचा बदला घ्यायचा नाही आहे आज पण आपल्याला फक्त एक प्रवृत्ती नष्ट करायची आहे, जी प्रवृत्ती ही आतंकवाद प्रवृत्ती नष्ट करायची आणि त्याचं पाऊल उचललं गेलं. त्याच्यामुळे या सिंदूर ऑपरेशनचं मी अभिनंदन करेन किंवा सिंदूर ऑपरेशन सुरुवात झालेली आहे आणि ते जोपर्यंत थांबणार नाही, केव्हापर्यंत थांबणार नाही, तर ते जोपर्यंत हा आतंकवाद मुळापासून नष्ट केला जात नाही. कारण फक्त 9 जे काही कॅम्प्स होते किंवा 9 स्थळं होती तर त्या 9 स्थळांवरती हल्ला केलेला आहे आणि त्या 9 स्थळांवरती वरच्या जे काही आतंकवाद्यांचं जे काही ट्रेनिंग सेंटर असेल किंवा जे काही तिथं राहत होते तर त्यांना आता संपवण्याचं कार्य केलेलं आहे. पण जोपर्यंत मुळापासून नष्ट होत नाही तोपर्यंत याच्यावरती हल्ला झाला पाहिजे किंवा यांना मुळापासून नष्ट केलं पाहिजे, अशी एक विनंती मी आपल्या भारत सरकारला असेल, राष्ट्रपती असतील, PM असतील, आपले मोदीजी असतील यांना, किंवा तिन्ही जे काही आर्मी दलाचे, एअरफोर्सचे प्रमुख असतील किंवा नेव्हीचे प्रमुख असतील, या तिन्ही दलाच्या प्रमुखांना मी विनंती करेन की यांचं पाळामुळं पूर्ण नष्ट केली गेली पाहिजेत. कारण त्या दोष काय होता हो, मला सांगा की त्या 26 ते 28 लोकांचा दोष काय होता? त्यांना फक्त एक प्रश्न विचारण्यात आला, तुम्ही कोणत्या जातीचे आहात? इथं आपल्या देशामध्ये कोणी कधी विचारलंय का हो? प्रत्येक जण म्हणजे आपल्या देशामधील जो कोणी राहतोय तो जरी मुस्लिम असेल तर तो दिवाळी साजरा करतो आणि जरी तो हिंदू असेल तर तो ईदला, मुस्लिमांच्या ईदला सुद्धा जातो, ईदचा खीर कुर्मा खातो. त्याच्यामुळे आपण कुठे कधी जातीभेद मानला होता, आपण कुठे कधी जातीद्वेष केला होता? आपण जातीद्वेष केला नाही तर यांनी का जातीद्वेष केला किंवा यांनी का जाती जातीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला? तर या फूट पाडण्याच्या प्रवृत्तीला आपल्याला नष्ट करायचं आहे. कारण आपण बघताय, आपण कुठलाही सण येऊ दे, कुठलाही सण समारंभ येऊ दे, आपला देश असू दे की आपल्या देशातील नागरिक सगळे एकत्रित येतात आणि एकत्रित येऊन साजरे करतात. मग तो सण असू दे किंवा मग ते एखादी दुःखाची घटना असू दे, दुःखाच्या घटनेतसुद्धा आपण दाखवून दिले की 22 तारखेला जी काही घटना घडली तर त्या घटनेसोबत त्या घटनेवेळी सगळा समाज आपला पूर्ण देशातील जो काही समाज होता तर तो सगळा समाज एकत्रित आला आणि दाखवून दिले. एकोप्याचं दर्शन आपण दाखवून दिलेलं आहे आणि ही एकोप्याची मूठ आपली अशीच राहिली पाहिजे. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपण ही मूठ अशीच एकत्रित राहिली पाहिजे आणि जगाला कळायला पाहिजे की कोणीही कितीही आपल्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला, कोणीही कितीही आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी आपण वेगळे होणार नाही आहोत, हे दाखवून दिलेलं आहे आणि आपण असंच नेहमी दाखवून देत राहू. त्याच्यामुळे माझी विनंती परत एकदा राहील की ही जी काही आतंकवाद आहे, जर ही यांची पाळंमुळं नष्ट करावीत आणि यांना जो कोणी सपोर्ट करत असेल किंवा जो कोणी सपोर्ट करतो यांना, त्यांनाही एक धडा दिला पाहिजे किंवा धडा दाखवला पाहिजे त्यांना की यांना तुम्ही समर्थन करत असाल, यांचं तुम्ही समर्थन करत असाल तर त्यांचं समर्थन आम्ही नाही करणार किंवा त्यांना आम्ही त्यांची गय करणार नाही. जर आमच्याकडे कोणी वाईट नजरेने बघत असेल किंवा आम्हाला कोणी नाहक त्रास देत असेल तर तो मातीत मिळवल्याशिवाय आम्ही गबसणार नाही. हीच आपली प्रवृत्ती आहे किंवा हाच आपला एक वाक्य आहे आपलं म्हणू शकतो आपण. जो आमच्या वाकड्यातील त्याला वाकड्या वाट्याने जाऊन आम्ही मारल्याशिवाय राहत नाही. आणि त्याची प्रचिती आता या आतंकवाद्यांना आली असेल की 10-20 मिनिटामध्ये काय घडू शकतं आणि काय होऊ शकतं किंवा काय केलं जाऊ शकतं, भारताची काय ताकद आहे हेही समजलं असेल. त्याच्यामुळे खूप अभिमान वाटतोय आज खरंच खूप अभिमान वाटतोय आपल्या देशाचा, आपल्या जे काही सैन्य दलांचा, तिन्ही दलांचा मला खरंच खूप अभिमान वाटतोय. आपल्यालाही सगळ्यांना अभिमान वाटला असेल. जर अभिमान वाटत असेल तर सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि तुमचं मत व्यक्त करा, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय.